राज्यभरात गाजत असलेल्या छत्रपती संभाजीनगर येथील मौजे तिसगाव परिसरातील शासकीय आश्रमशाळेतील विषबाधा प्रकरण आहे. यात तब्बल शहाण्णव पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना विषबाधा होऊन देखील प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नसल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर धोका झाला असून प्रशासन मूलभूत सुविधा देण्यास असमर्थ असल्याचा आरोप आम आदमी पक्षाचे प्रदेश युवा संघटन मंत्री सतीश देवेंद्र लोखंडे यांनी केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मौजे तिसगाव तालुका खुलताबाद येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत अनुसूचित जमाती प्रवर्गातील विद्यार्थी शिक्षण घेत आहे. मंगळवारी दिनांक तेरा रोजी सकाळी विद्यार्थ्यांना दूध आणि घुगऱ्या देण्यात आल्या. विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला. विद्यार्थ्यांना उलट्या, मळमळ, जुलाब, पोटदुखी, चक्कर येणे यासारखे लक्षणे दिसून आल्याने प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ आणि ग्रामीण रुग्णालय खुलताबाद येथे विद्यार्थ्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. याबाबत आम आदमी पक्षाचे प्रदेश युवा संघटन मंत्री सतीश लोखंडे यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांवर त्वरित चांगले उपचार करण्याची मागणी केली. वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे यावेळी मागणी करण्यात आली आहे. तालुक्यात तिसगाव येथील आश्रमशाळेत श्री लोखंडे, जिल्हा अध्यक्ष सुभाष निकम, तालुका अध्यक्ष मनोहर ठोंबरे, युवा तालुका अध्यक्ष किशोर जाधव, हरिदास सराटे यांनी भेट दिली असता आणखी अनागोंद कारभार समोर आला आहे. यात स्टॉक रजिस्टर मेंटेन नसणे, अस्वच्छता, शौचालय अस्वच्छता, स्वयंपाक खोली अस्वच्छता आदी गोष्टी चव्हाट्यावर आल्या आहे. तरी दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी माननीय श्री सतीश लोखंडे यांनी केली आहे. Amol More, A I news, Tisgaon.